लाडकी बहीण योजना सर्वात मोठे अपडेट आलेले असून लवकरच आता पैशाचे वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शपथविधी देखील झाल्यानंतर सर्वात मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून महिलांना दिलासा मिळणार असून काही महिलांना तीन हजार शंभर रुपये तर काही महिलांना चार हजारापेक्षा अधिकची रक्कम मिळणार असल्याची माहिती मिळणार आहे. आता कोणत्या महिलाला चार हजार रुपये मिळणार आहेत तर कोणत्या महिलांना तीन हजार शंभर रुपयाचे वाटप सुरू आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे व चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट सर्वात आधी पाहायला मिळत नाहीये. तर आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूयात अपडेट. महाराष्ट्र राज्य सरकारने महिला सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, ज्याचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यातली त्यात आता ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या अंतिम अर्थसंकल्पात मंजूर करण्यात आलेली असून राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ओळखली जात आहे. तसेच राज्यात केलेल्या एका महत्त्वपूर्ण सर्वेक्षणात एक धक्कादायक वास्तव देखील समोर आलेले आहे. राज्यातील पन्नास टक्क्यांहून अधिक महिलांना अनियमिततेचा त्रास देखील आहे. या समस्येवर मात करण्यासाठी आणि महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांचे आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांचा आहार व आरोग्याची काळजी घेण्यास सक्षम बनवणे. तसेच आता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. विशेष म्हणजे आता डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये या रकमेत वाढ करून ती दोन हजार शंभर रुपये होणार आहे, तर काही महिलांना तीन हजार रुपये देखील मिळण्याची शक्यता आहे व आता लवकरच पुढच्या काही तासातच महिलांच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामध्ये कोणते जिल्ह्यांचा समावेश आहे ते जिल्हे देखील पाहणार आहोत. तसेच आता आतापर्यंत पाच हप्त्यामध्ये प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात एकूण सात हजार पाचशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात आता निकष पाहायला गेलं तर योजनेची नवीन आवृत्ती सक्रिय करण्यात आल्यानंतर पात्रता निकषामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. यामध्ये पाहायला गेलं तर योजनेसाठी पात्र होण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे त्यामध्ये पहिला निकष आहे अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अनिवार्य आहे. त्याच महिलांना दोन हजार शंभर रुपयाचा हप्ता जो पुढील येणार आहे तो भेटणार आहे, काहींना तीन हजार रुपये. तसेच यामध्ये वय वयाची मर्यादा पाहायला गेलं तर एकवीस ते साठ वर्ष निश्चित करण्यात आलेली आहे. या महिलांना हप्ता दोन हजार शंभर रुपये मिळणार आहेत. तिसऱ्या क्रमांकावर पाहायला गेलं तर बँक खाते आधार कार्डशी लिंक तुमचे जर असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, हे देखील तुम्ही तपासून घ्या. बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्हाला लवकरच पुढच्या तासातच दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता मिळेल. तसेच कुटुंबातील कोणतेही सदस्य आयकरदाता नसावा हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. तसेच पाचवा जर पाहायला गेलं तर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखांपेक्षा जे आहे ते कमी असावे, म्हणजे अडीच लाखांपेक्षा कमी असावे असं सांगण्यात येत आहे व ट्रॅक्टर व्यतिरिक्त दुसरी कोणतीही दुचाकी कुटुंबाकडे नसावी असं सांगण्यात येत आहे. म्हणजे ट्रॅक्टर व्यतिरिक्त कोणतीही दुसरी दुचाकी नसावी हे देखील सांगण्यात येत आहे. नाहीतर तुम्ही हप्त्यातून वगळले जाऊ शकता, तुम्हाला दोन हजार शंभर रुपयांचा लाभ मिळणे अवघड होऊ शकते. तसेच पुढची माहिती एकदा लक्षपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता मिळण्यात काहीच अडचण येणार नाहीये. फक्त एकच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, बाकी काही नाही. तसंच जर पाहायला गेलं तर या योजनेचा लाभ खालील श्रेणींमधील महिलांना घेता येतो. त्यामध्ये पाहायला जर गेलं तर आता सर्वात यामध्ये चार ते पाच श्रेणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. विशेष बाब म्हणजे आता एका कुटुंबातून एक महिला आणि एका अविवाहित मुलगी अशा दोघींनाही या योजनेसाठी अर्ज करता येतो, जे पूर्वीच्या नियमांमध्ये शक्य नव्हते असं पाहायला मिळत आहे. लाभार्थी यादी तपासणीची आता प्रक्रिया सुरू झालेली असून लवकरच वाटपाचे जे जे आहे ते वितरण होणार असल्याची माहिती सध्या मुख्यमंत्र्यांकडून येत आहे. यामध्ये योजनेचे लाभार्थी यादीत आपले नाव आहे की नाही हे तपासण्यासाठी खालील प्रक्रिया देखील पाहणे गरजेचे आहे. यामध्ये संबंधित पालिकेचा जर पाहायला गेलं तर अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. मुख्य पृष्ठावरील माझी लाडकी बहीण योजना यादी पी डी एफ या पर्यायावर क्लिक करावे. आपल्या प्रभागा प्रभागाची निवड देखील करावी. उपलब्ध झालेल्या पी डी एफमध्ये आपले नाव देखील शोधावे. तसेच योजनेचे महत्त्व आणि प्रभाव आता दोन हजार शंभर रुपये तर येणारच आहेत, त्यामध्ये काही महिलांना तीन हजार रुपये देखील मिळू शकतात. आर्थिक स्वावलंबन नियमित मासिक पद्धतीमुळे महिलांना आर्थिक श्रेय मिळते. आरोग्य सुधारण्यासाठी देखील फायदा होणार असून आता लवकरच वाटप या कारणामुळे केले जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्याची सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना पाहायला मिळत आहे. याद्वारे महिला सक्षमीकरणाचे एक नवे पर्व सुरू झालेले असून डिसेंबर चोवीस मध्ये लाभार्थी मिळणाऱ्या रकमेत वाढ केल्याने सरकारचे या योजनेप्रती असलेले बांधिलकी स्पष्ट देखील होत आहे. यामध्ये विदर्भ मराठवाड्यातील महिलांच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये, तसेच उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल, म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच भाग, कोणता असा भाग नाहीये की त्या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत, सर्वच भागामध्ये दोन हजार शंभर रुपयांचे वितरण होणार आहे. ती आता किती वाजता होणार आहे, कोणती तारीख आहे पाहण्यासाठी पुढील व्हिडिओ लवकरच येत आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.